कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, शंभर टक्के आयुर्वेदिक.
मुणगे कारिवणेवाडीत ब्लॅक पॅन्थर दिसला. देवगड मुणगे येथील ग्रामस्थ निषाद परुळेकर, प्रतीक परुळेकर आणि सचिन परुळेकर हे येथील रस्त्यानं जात असताना त्यांच्या निदर्शनास हे दोन वर्षांचं पिल्लू आलं. त्यावेळी प्रतीक परुळेकर यांनी आपल्या मोबाईलमध्ये त्याचं छायाचित्र टिपून खात्री केली, तो दुर्मिळ ब्लॅक पॅन्थर असल्याचं समजलं. मागील चार दिवसांपूर्वी हे पिल्लू मुणगे आईपवाडी येथील ग्रामस्थ यांच्या निदर्शनास येत होता असं निषाद परुळेकर यांनी सांगितलं. तो साधारण दोन वर्षांचा बछडा असल्याचं प्राणीमित्र यांच्याकडून समजतंय. कारवणेवाडी या रस्त्यालगत असलेल्या काजूच्या बागेमध्ये मंगळवारी चौदा जानेवारीला साडेसहा वाजण्याच्या सुमारास ब्लॅक पॅन्थर तिथं वावरत असल्याचं येथील ग्रामस्थांकडून सांगण्यात येत आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.